नमस्कार, सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत आहे. ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचे पंधराशे रुपये शनिवारपासूनच वितरित होण्यास सुरुवात झाली होती. फक्त शनिवारीच या हप्त्याचं वितरण सुरू झालं होतं. त्यानंतर रविवारी हे हप्ते वितरण थांबवण्यात आलं होतं. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लाडक्या बहिणी आहेत तर यांना हप्ते वितरण झालं नव्हतं. यांचं देखील आज प्रतीक्षा संपलेली आहे. आज दिवसभरामध्ये हप्ते वितरण सुरू झालं नव्हतं. थोड्याच वेळापासून अगदी स सायंकाळी पाच वाजल्यापासून हे हप्ते वितरण पुन्हा सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. ज्यांचा हप्ता पंधराशे अजून आलेला नव्हता अशांचे हप्ते वितरण देखील सुरू झाले आहे. ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पंधराशे रुपये अजून मिळाले नाही यांना प्रतीक्षा करायची आहे. कारण का डी बी टी पोर्टलद्वारे जे हप्ते वितरण केले जात आहे जातात ते एकाच दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना एकाच दिवसात हप्ते वितरण होत नसतं. हप्ते वितरणासाठी साधारण दोन ते तीन दिवसांचा कालावधी लागतो. कारण का आज संध्याकाळपासून हप्ते वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे उद्या आणि परवा अशा एकूण तीन दिवसामध्ये हप्ते वितरणाची ही प्रोसेस आहे ती पूर्ण होणार आहे. त्यामुळे जरी हप्ता तुमचा आता आला नसेल तर प्रतीक्षा करा, दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होऊन जातील. आता उर्वरित लाडक्या बहिणींना देखील हप्ते वितरण सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.